नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MPSC आणि राज्य शासनाला कोर्टाकडून नोटीस जाणार आहे. या संदर्भात काय आहे हे प्रकरण, ह्या प्रकरणामध्ये महत्त्वाचे मुद्दे जे आहेत ना ते आहेत EWS, SEBC, OBC आणि ओपन कॅटेगरीसाठीचे. या कॅटेगरीच्या काही उमेदवारांनी त्यातली त्यात महत्त्वाची EWS कॅटेगरीतल्या अमोल नावाच्या उमेदवारांनी आणि त्यांच्याबरोबरच्या सगळ्या विद्यार्थ्यांनी कोर्टामध्ये केस टाकलेली आहे. MPSC राज्यसेवा 2023च्या अगेन्स्ट ही केस चालू आहे आणि ह्या केसमध्ये जर आपण बघितलं तर त्यावेळेस SEBC लागू नव्हतं आणि नंतर याच जाहिरातीच्या अगेन्स्ट SEBC लागू झाल्यानंतर SEBC लागू करण्यासाठी किंवा SEBC मधून फॉर्म भरण्यासाठी MPSC विद्यार्थ्यांना सवलत दिली होती. मग आता सवलत दिल्यानंतर पुढे काय घडलं आणि त्याचा इम्पॅक्ट कोणत्या प्रवर्गावरती पडला, कुणावरती अन्याय होऊ शकतो, या संदर्भात कोर्टामध्ये केस स्टँड झाली आणि आता कोर्टाकडनं काय निकाल येऊ शकतो किंवा कोर्टाचं काय म्हणणं आहे थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घ्या. हा व्हिडिओ सगळ्यांसाठीच आहे. जे जे विद्यार्थी कॅटेगरीमधून फॉर्म भरतात या सगळ्याच विद्यार्थ्यांना ह्या केसमधनं नक्कीच बोध घेता येईल. हा केस काय, हे प्रकरण काय, थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगतो. इकडे जाण्यापूर्वी मी तुम्हाला सांगू इच्छितो की इग्नाइट अकॅडमीकडनं MPSC राज्यसेवा पूर्वपरीक्षेसाठी इंग्लिश मीडियमची आणि मराठी मीडियमची बॅच अवेलेबल आहे आणि या दोन्ही बॅचेस तुम्ही आज आणि उद्या म्हणजे 29 आणि 30 तारखेला गुढीपाडव्यानिमित्त जर खरेदी केली तर तुम्हाला 20% ऑफ आहे. तुम्ही ते बघू शकता, गुढीपाडव्याचे स्पेशल ऑफर आहे. टेट बॅच आहे शिक्षक भरतीची, तिला पण ऑफर आहे. सगळ्याच बॅचला तुम्हाला 50% इथे ऑफ असणार आहे. सो जे जे विद्यार्थी इग्नाइट अकॅडमीच्या कोणत्याही बॅचेस घेऊ इच्छित असाल तर अशा सगळ्या विद्यार्थ्यांना इग्नाइट अकॅडमीकडनं 20%ची ऑफ असणार आहे. आता मुख्य मुद्द्याकडे तुम्हाला मी घेऊन जातो. बघा, लोकमत न्यूजपेपरला आलेली ही महत्त्वाची बातमी आहे, ज्यामध्ये त्यांनी हेडिंग दिलं आहे, महाराष्ट्र लोकसेवा आयोग राज्य शासनास नोटीस पाठवण्याचा आदेश. हा कोर्टाने आदेश दिला आहे. यात काय प्रकरण आहे थोडक्यामध्ये, तर प्रकरण असं आहे, EWS प्रवर्गातील कमी, EWS प्रवर्गातून कमी करण्यासाठी मूळ अर्ज आलाय. आता हे काय प्रकरण आहे ह्या हेडिंग खाली मी तुम्हाला सांगतो. दुसरी गोष्ट आपण यात बघणार की मूळ अर्ज काय आहे, नेमकी मागणी काय आहे, अर्जाची मागणी काय, काय प्रकरण आहे. आणि तिसरं EWS उमेदवारांना काय अडचण होऊ शकते, आणि चौथं त्यांना दुहेरी लाभ कसा मिळतो म्हणजे ओपनच्या विद्यार्थ्यांना. हे चार मुद्दे मी तुम्हाला एक्सप्लेन करतो. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. 100% जर नवीन असाल तुम्ही तरी सुद्धा हे चार मुद्दे मी सांगेल तर तुम्हाला नक्की कळतील, या विश्वासाने मी तुम्हाला सांगतो. आता वन बाय वन आपण मुद्दा बघूया. बघा, EWS उमेदवारांची अडचण काय आहे. बघा, EWS उमेदवारांची अडचण काय मी एकदा वाचतो आणि तुम्हाला सिंपल भाषेत एक्सप्लेन करतो. EWS आरक्षणामुळे केवळ खुल्या प्रवर्गातील उमेदवारच EWS आरक्षणाचा लाभ घेऊ शकतात. आता लक्षात घ्या, ओपन कॅटेगरीचे जे विद्यार्थी होते ना, ज्यांचं उत्पन्न हे 8 लाख किंवा 8 लाखाच्या कमी होतं, असे उमेदवार इथे फॉर्म भरू शकत होते EWS प्रवर्गातनं. EWS म्हणजे इकॉनॉमिकल विकर सेक्शन आणि यांना 10% रिझर्वेशन देण्यात आलं होतं. मग हे 10% जागा कुठून आल्या, तर ओपन कॅटेगरी त्याच्यामधूनच आल्या आणि ओपन कॅटेगरीचे उमेदवार ज्यांचं उत्पन्न 8 लाख किंवा कमी आहे ते इथून भरू शकत होते. उदाहरणार्थ ओपनला जर जागा, उदाहरणार्थ ओपनच्या जागा, फक्त ओपनच्या जागा मी असं म्हटलं की ओपनच्या जागा 20 आहे. जर 20 ओपनच्या जागा पूर्वी होत्या पण EWS लागू झाल्यापासून काय झालं, याची बायफर्गेशन झालं. बायफर्गेशन मध्ये ओपनला जागा राहिल्या 8, EWS ला गेल्या 2 जागा, म्हणजे 10% जागा गेल्यात. म्हणजे ए नावाचा कॅन्डिडेट जो होता तो ओपन मराठामध्ये होता, हा ओपन मराठीमध्ये होता. मग हा जेव्हा याचं उत्पन्न 8 लाखापेक्षा कमी आहे तेव्हा हा उमेदवार काय करतोय, EWS मधून ह्या 2 जागेसाठी पण फॉर्म भरतो आणि डेफिनेटली त्याचा 18 जागेसाठी पण विचार केला जातोच. म्हणजे या ए व्यक्तीला 20 जागांच्या अगेन्स्ट कॉम्पीट करता आली. आता बी व्यक्ती असा होता की ज्याचं उत्पन्न 8 लाखापेक्षा कमी नव्हतं, मग हा विद्यार्थी EWS मध्ये बसत नव्हता, मग हा उमेदवार फक्त आणि फक्त 18 जागेंसाठीच इथे कॉम्पीट करत होता. हा झाला EWS थोडक्यामध्ये मी एक्सप्लेन केलं तुम्हाला. ओके, मग आता पुढे काय झालं, आता जेव्हा फॉर्म सुटले तेव्हा बऱ्याच विद्यार्थ्यांनी, आता तुम्हाला उदाहरण म्हणून मी 20 घेतलं पण जागा तशा भरपूर आहे, लक्षात घ्या, सॉरी जागा तशा भरपूर आहे, एक्झाम्पल मी 20 घेतलं. मग पुढे झालं काय बघा, संविधानातील कलम 15, 4 आणि 5 मध्ये आरक्षित केलेल्या प्रवर्गास EWS चा लाभ घेता येत नाही. म्हणजे यांनी सांगितलंय SCBC तनं जर तो उमेदवार बसत असेल, SCBC मधनं तो खरं म्हणजे जातोय तो उमेदवार, म्हणजे मी जर OBC आहे तर मी EWS चा आरक्षण घेऊ शकत नाही, मी जर SC आहे तर मी ST चं आरक्षण घेऊ शकत नाही, मी जर EWS आहे तर SCBC चं आरक्षण घेऊ शकत नाही, मी जर SCBC आहे तर SCBC मधनच घ्यायला पाहिजे, मी EWS मधून घेऊ शकत नाही. म्हणजे ओपन मधल्या, आता पुढे काय झालं, SCBC लागू झाल्यानंतर काय झालं थोडक्यात बघा, ओपन मधूनच काही कॅन्डिडेट आहे ज्यांना SCBC लागू झालं, ओपन मधले जे मराठा कॅन्डिडेट आहे ह्या मराठा कॅन्डिडेटलाच फक्त SCBC लागू झालं, सोशल इकॉनॉमिकल बॅकवर्ड क्लास. मग यांना एकतर सर्टिफिकेट पण लागतं आणि यांना NCL पण लागतं, जे की 8 लाखाच्या आत उत्पन्न आहे. मग हे फक्त मराठासाठी आहे. मग ओपन मध्ये इतर पण कॅटेगरी येतात ना, येतात. ओपन मध्ये इतर कॅटेगरी कोणते आहे, उदाहरणार्थ सोनार आले, उदाहरणार्थ ब्राह्मण आले, उदाहरणार्थ जैन आले, बरोबर. यांना मात्र SCBC मध्ये जाता येत नाही. इथे फक्त आणि फक्त मराठांसाठी SCBC लागू झालं आणि हे SCBC 10%च होतं. जसं EWS 10% तसं SCBC पण 10%. मग परत एकदा ओपनच्या जागा जर 20 असतील तर मग झालं काय, EWS ला 2 जागा गेल्या, SCBC ला 2 जागा गेल्या आणि राहिल्या मग ओपनसाठी किती, 16 जागा. मग एखादा कॅन्डिडेट जर ए कॅन्डिडेट हा ओपन मधून जर फॉर्म भरत असेल तर याला जागा फक्त 16च मिळतात. एखादा कॅन्डिडेट जर SEBC मधनं फॉर्म भरत असेल तर याला 18 जागा मिळतात. एखादा कॅन्डिडेट जर EWS मधून फॉर्म भरतो तर याला सुद्धा 18 जागा मिळतात. असं थोडं गणित बदललं. मग आता पुढे काय झालं थोडक्यात तुम्हाला सांगतो बघा. म्हणजे एका वेळेस एकच उमेदवार आरक्षित केलेल्या प्रवर्गातूनच प्रवर्गास EWS चा लाभ घेता येत नाही. म्हणजे तो आरक्षित आहे, SEBC मध्ये आरक्षित आहे तर तो दुसऱ्या ठिकाणी आरक्षण घेऊ शकत नाही. म्हणजे हा जो उमेदवार आहे हा SEBC मधून जर आरक्षित असेल तर हा EWS मधून आरक्षण घेऊ शकत नाही, असं काय सांगतं संविधान सांगतंय. पुढे मराठा उमेदवारांनी मोठ्या संख्येने EWS मधून अर्ज सादर केल्यामुळे EWS चा कट ऑफ उच्चांकी गेल्यामुळे EWS उमेदवारांना त्यांच्या आरक्षणापासून वंचित राहावे लागत आहे. आता हा मूळ मुद्दा आहे, लक्षात घ्या. EWS चं म्हणणं काय आहे की एखादा उमेदवार जर SEBC मधनं बिलॉंग करतो तर तो SEBC मधनं जर बिलॉंग करत असेल तर त्यांनी SEBC मधनंच फॉर्म भरावा, बरोबर. आणि एखादा उमेदवार जर SEBC मधनं बिलॉंग करतो पण त्यांनी काय केलं, हा फॉर्म न भरता त्यांनी EWS मधून फॉर्म भरला तर होणार काय, हे EWS मध्ये ज्या विद्यार्थ्यांना 10% मध्ये आरक्षण दिलंय यांचा कट ऑफ हा जास्त लागेल, कारण कॉम्पिटिशन वाढेल ना, कारण हा उमेदवार इकडून जायला पाहिजे होता पण तो इकडे आला, मग इथे संख्या झाली जास्त, यांचा कट ऑफ हा जास्त लागला, उच्चांकी लागला. आणि हा जर जास्त लागला कुणामुळे लागला, असा कॅन्डिडेट आहे ज्याला खरं म्हणजे त्यांनी मराठा आहे, त्यांनी SEBC घ्यायला पाहिजे, त्यांनी EWS घेतलं, त्यामुळे यांचा कट ऑफ जास्त लागला. आणि ऍक्च्युअल जे EWS candidate आहे यांचा कट ऑफ हे कट ऑफ मध्ये आलेच नाही, मग यांच्यावर काय झालंय थोडक्यात त्यांचं म्हणणं आहे की आरक्षणापासून त्यांना वंचित राहावं लागलं, सीट मिळालंच नाही ना, मग सीट मिळालंच नाही. याचं लक्षात थोडक्यात हा मुद्दा, हा पहिला मुद्दा कळला, EWS मुलांची अडचण आहे. SEBC चे विद्यार्थी आमच्यामध्ये आले, त्यांनी कॉम्पिटिशन वाढवली, त्यांचा कट ऑफ जास्त गेला, ते सिलेक्ट झाले, पण आमच्यावरती काय झालंय, आमच्यावरती आरक्षणापासून वंचित ठेवावा लागला. हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा काय बघा, मराठा उमेदवारांना दुहेरी लाभ मिळतोय का, म्हणजेच ओपन कॅटेगरीमधून जे मराठा कॅन्डिडेट आहे हे मराठा कॅन्डिडेट काय करतात, दोन्ही ठिकाणी फॉर्म भरतात असं त्यांचं म्हणणं आहे. बघा मी सुद्धा ओपन कॅन्डिडेट मधला आहे, मी तुमच्या बरोबरच आहे, फक्त मी तुम्हाला मुद्दा क्लिअर करून सांगतो काय आहे, मी वेगळं काय करत नाही, फक्त आरक्षणाच्या भाषेत तुम्हाला सांगतोय. हा मुद्दा काय तो तुम्हाला पटवून सांगतोय, लक्षात घ्या. EWS आणि SEBC दोन्ही ठिकाणाहून काही विद्यार्थ्यांनी EWS मधून भरला, जो मराठा कॅन्डिडेट आहे त्यांनी SEBC मधून भरला, मग हे दोन्ही ठिकाणी कसे काय भरू शकतात एकाच कॅटेगरीचे विद्यार्थी, त्यांना दिलंय नाही एकच SEBC तर त्यांनी इकडे नाही भरायला पाहिजे, पण तो भरला जातोय. मग त्यांचं म्हणणं काय, दुहेरी लाभ म्हणजे काय, काही मराठा उमेदवार SEBC मधून तर काही EWS मधून परीक्षा देणार आहेत. मराठा उमेदवार या दोन्ही प्रवर्गातून पूर्व परीक्षेत पात्र झाल्यामुळे मूळ EWS प्रवर्गातील उमेदवारांवर अन्याय होत आहे. आता झालं काय सांगतो तुम्हाला बघा, MPSC चा फॉर्म भरला प्रीचा, प्रीमधून त्यावेळेस EWS लागू, SEBC लागू नव्हतं, सगळ्यांनी EWS मधून फॉर्म भरला. आणि प्रिलिममधून तुम्हाला माहिती आहे MPSCच्या प्रिलिममधून जे विद्यार्थी मेन्सला जातात, प्रीमधनं कुठे गेले मेन्सला, तर उपलब्ध विद्यार्थ्याच्या किती पट जातात, साधारणतः 15 पट उमेदवार जातात. साहजिक आहे इथे जर मराठा कॅन्डिडेटने सुद्धा EWS मधून फॉर्म भरला असेल तर ही 15 पट जागा ज्या गेलेल्या आहेत 15 पट, त्यामध्ये मराठा कॅन्डिडेटचे उमेदवार जास्त आहे, जे ऍक्च्युली त्यांना EWS लागू नाहीये तरी पण ते आले, कारण त्यावेळेस SEBC नव्हतं. मग या उमेदवारांचं म्हणणं असं, यांनी प्रिलिमला घेतला EWS चा फायदा, त्यामुळे काय झालं, EWS कॅन्डिडेटची मुलं कदाचित मेन्समध्ये आलेच नाही. हा पहिला मुद्दा. दुसरा काय, भारतीय संविधानानुसार कोणतेही आरक्षण फक्त एकाच प्रवर्गातून घेता येते, दोन प्रवर्गातून आरक्षणाचा लाभ घेता येत नाही असे अर्जदारांचे म्हणणे आहे. मग याच्यानंतर जेव्हा मेन्स आली ना, मेन्सला काय झालं, MPSC नोटीस काढली, सरकारने SEBC लागू केलं आणि इथे मुख्यचा फॉर्म भरताना यांना संधी देण्यात आली की तुम्ही SEBC मध्ये कन्व्हर्ट व्हा. म्हणजे प्रिलिममध्ये तुम्ही EWS घेतलं आणि मेन्समध्ये SEBC घेतलं, संविधानानुसार असं दोन दोन आरक्षण घेता येत नाही असंही त्या कोर्टात केस टाकले त्यांचं म्हणणं आहे. त्यांचं म्हणणं मी तुम्हाला पटवून सांगतो काय आहे. पुढे तिसरा मुद्दा काय, आता हा मूळ अर्ज आहे, त्यांचा मूळ अर्ज कोण आहे अर्जदार, अमोल देबडवार आणि त्यांचे सहकारी इतर आहे. वकील कोण आहे, ॲडव्होकेट अविनाश खेडकर हे वकील आहे. जाहिरात MPSC ची आहे, I think 2023 ची असावी, माझं जर चुकत असेल तर तुम्हाला क्लिअर करा. बघा हे 23 सांगितलं आहे, मराठा आरक्षण लागू नव्हतं असं सांगितलं, क्लिअर करा मला. आणि SEBC किंवा ज्या विद्यार्थ्यांचं OBC मध्ये कन्व्हर्ट झालंय, म्हणजे ज्यांना OBC certificate मिळालं, तुम्हाला माहिती मराठाचं मोठं काय आंदोलन झालं, त्या फेब्रुवारी 2024 मध्ये सरकारने हे लागू केलं की जे जे विद्यार्थी SEBC मधून जातात त्यांनी SEBC मधून जावं, ज्यांना OBC त्यांना OBC मधून जावं. सरकारने MPSC ला संबंधात जी स्पर्धा परीक्षांची प्रोसेस आहे त्यांना सांगितलं. आता सरकारने सांगितल्यानंतर MPSC लागू करावं लागेल ना, MPSC लागू करावं लागेल. मग MPSC ते लागू केलं, मग आता झालं काय, बघा इथे तुम्ही वाचून दाखवतो. मूळ अर्ज दाखल केला आहे त्यात म्हटल्याप्रमाणे 2023 साली मराठा समाजासाठी SEBC आरक्षण नव्हते. कधी लागू झालं हे तुम्हाला माहिती आहे, कधी लागू झालं, 24 मध्ये लागू झालं. SEBC लागू कधी झालंय, SEBC 2024 मध्ये लागू झालं, फेब्रुवारी 2024 मध्ये लागू झालंय. त्यामुळे वरील भरतीच्या MPSCच्या जाहिरातीमध्ये SEBC आरक्षण नव्हतं, बरोबर आहे. MPSC आरक्षण सुरुवातीला नव्हतंच ना, 2023च्या आडला आरक्षण नव्हतंच, बरोबर आहे. सर्व मराठा उमेदवारांनी EWS प्रवर्गातून ऑनलाईन अर्ज दाखल केले होते. साहजिक आहे, प्रिलिमचा फॉर्म भरताना सगळ्यांनी मग काय इथे 23ला लागू नव्हतं, 24ला लागू झालं, सगळ्यांनी 23ला फॉर्म भरला, तो कशातनं भरला, EWS मधून भरला. ओके. त्यानंतर शासनाने मराठा समाजास SEBC मधून आरक्षण जाहीर केले, म्हणून MPSC ने जाहिरातीमध्ये बदल करून SEBC प्रवर्गास 10% आरक्षण जाहीर करून EWS प्रवर्गातून अर्ज केल्यावर मराठा उमेदवारांना SEBC जाण्याचा तसेच कुणबी प्रमाणपत्र असणाऱ्या उमेदवारांना OBC प्रवर्गात जाण्याचा संधी दिली. आता इथे संधी जी दिलीत ना त्यांनी इथे प्रीला दिलेली आहे, कदाचित प्रीला दिलेली असेल. आता बघा लक्षात मी काय सांगतोय, प्रीला असेल किंवा मेन्सला, प्री मधूनच दिलेली आहे. ओके, पुढे काय सांगितलं बघा, परंतु वरील प्रवर्गात जावेच लागेल असे नमूद केले नाही. त्यामुळे काही मराठा उमेदवारांनी आरक्षण देण्यासाठी विनंती केली, मात्र त्यावेळी काही उमेदवारांकडे SEBC प्रमाणपत्र नव्हते. आता झालं काय गोंधळ बघा, मी तुम्हाला एकदा परत पाठीमागचा मुद्दा माझा चुकला असेल तर मी क्लिअर करतो, लक्षात घ्या. काय झालंय, ह्या ऍडला जेव्हा SEBC लागू होतं का, इथे EWS लागू होतं ओनली, SEBC नव्हतं. नंतर झालं काय, SEBC OBC लागू झालं फेब्रुवारी 24 मध्ये. मग MPSC ने नोटीस काढली, सरकारने सांगितलं MPSC ला लागू केलं, GR काढला. MPSC ने मग काय केलं, उमेदवारांना काय सांगितलं, उमेदवारांना संधी दिली की अरे बाबांनो, जे जे उमेदवार काय संधी दिली, जे जे उमेदवार ओपन मध्ये आहेत ते जाऊ शकतात कुठे, ते जाऊ शकतात SEBC मध्ये किंवा ते जाऊ शकतात OBC मध्ये, कुणबी प्रमाणपत्र असेल तर. जे जे उमेदवार EWS मध्ये गेले होते त्यांना पण सांगण्यात आलं की बाबा रे तुझं सर्टिफिकेट निघत असेल तू SEBC मध्ये जा किंवा OBC मध्ये जा, असं सांगण्यात आलं. पण मात्र हे काय सांगण्यात आलं होतं, पण मात्र काय झालं, असं जावाच लागेल कंपल्सरी आहे असं मात्र सांगितलं नाही, कंपल्सरी आहे असं सांगितलं नाही. आणि त्यावेळेस घडलं काय, काही उमेदवारांका पहिला मुद्दा हा, त्यावेळेस घडलं काय दुसरा मुद्दा की बऱ्याच उमेदवारांकडे कास्ट सर्टिफिकेटच नव्हतं, सर्टिफिकेट नव्हतं म्हणजे कोणतं, SEBCचं सर्टिफिकेट नव्हतं. म्हणून ते उमेदवारांनी काय केलंय, बाबा मी EWS मध्ये आहे, माझ्याकडे EWS certificate पण आहे, मी EWS मध्ये थांबतो, जाऊ दे, माझ्याकडे SEBC आता सर्टिफिकेट नाहीये, कसं काढू, कुठून काढू, सगळ्या गोष्टी, तेव्हा मी जातच नाही, असं घडलं. मग काय झालं, पूर्व परीक्षेला मराठा व OBC उमेदवार EWS मधून पात्र होते, बरोबर, याच्यातनंच गेले ते पूर्व परीक्षेला. मग कास्ट बदलावीच लागेल असे म्हणणे MPSC नव्हतं, कंपल्सरी नव्हतं, म्हणून ते गेलेच नाही. मग याच्यामुळे काय झालंय, EWSच्या उमेदवारांवरती त्यांना आरक्षणापासून वंचित ठेवण्यात आलं किंवा त्यांच्यावर अन्याय झाला किंवा त्यांचे जे मूळ आहे EWSचा आरक्षण घेणारे ते उमेदवार कमी आले, असं त्यांचं म्हणणं आहे आणि असं त्यांनी कोर्टमध्ये स्टँड घेतलेलं आहे. मग कोर्टाने हे सगळं ऐकल्यानंतर बाबी काय समोर येतात, एका वेळेस तुम्ही दोन दोन आरक्षण घेऊ शकत नाही. SEBC आरक्षण लागू झालंय तर सगळ्या उमेदवारांनी SEBC जायला पाहिजे होतं, पण काही गेले काही गेलेच नाही. तिसरं, त्यामुळे EWSच्या प्रवर्गावरती अन्याय झाला किंवा त्यांना आरक्षणापासून वंचित ठेवण्यात आलेले आहे, असे ठळकपणे मुद्दे समोर येत आहे. आणि मग हे मुद्दे समोर आल्यामुळे MPSC काय सांगितलंय, MPSC सांगितलं, आपलं कोर्टाने काय सांगितलं, कोर्टाने सांगितलं की या अर्जाच्या अगेन्स्ट तुम्ही काय करा, MPSC आणि राज्य शासनाला नोटीस पाठवा, त्यांना त्यांचं म्हणणं मांडू द्या आणि मग पुढे आपण जाऊया. असं सध्या कोर्टमध्ये स्टँड चालू आहे. हा EWS प्रवर्ग तुम्ही कमी करण्यास मूळ अर्ज आहे जो की मी तुम्हाला आत्ता दाखवला मूळ अर्ज. मग आता यांचं म्हणणं काय आहे, या कोर्टामध्ये त्यांनी मूळ अर्ज मांडला की असं असं घडलंय. मग यांचं म्हणणं असं आहे की गट अ आणि गट ब पदे भरतीसाठी महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत घेण्यात येणाऱ्या परीक्षेसाठी EWS प्रवर्गातून अर्ज केलेल्या मराठा उमेदवारांची नावे त्या प्रवर्गातून कमी करण्याची विनंती करणारा मूळ अर्ज महाराष्ट्र प्रशासकीय म्हणजे मॅटमध्ये औरंगाबाद दाखल झालेला आहे. मग यांचं म्हणणं काय, मूळ अर्ज त्यांनी सांगितला, आता यामध्ये मला पटवून सांगितलं असं असं घडलेलं आहे. मग यांचं म्हणणं काय, यांचं म्हणणं आहे EWS मधून अर्ज करणाऱ्या उमेदवारांची नावे EWS प्रवर्गातून कमी करण्यात यावे. अर्ज करणाऱ्या कोणत्या उमेदवारांचे, जे की मराठा उमेदवार असेल किंवा OBC मध्ये गेलेले आहेत अशा उमेदवारांचे नावं इथून कमी करण्यात यावं, कारण मराठा उमेदवारांना EWS लागू नाहीच आहे, तर हे आलेच कसे काय, यांची नावं कमी करा, अशा स्वरूपात हा अर्ज कोर्टामध्ये दाखल झालेला आहे. आणि प्रतिवादी महाराष्ट्र लोकसेवा आयोग आणि राज्य शासनास नोटीस बजावण्याचा आदेश न्यायाधिकरणाचे उपाध्यक्ष न्यायाधीश VK Jadhav आणि प्रशासकीय सदस्य विनय कारगावकर यांनी दिला. मूळ अर्जावर एप्रिल रोजी पुढील सुनावणी होणार आहे. एप्रिलमध्ये पुढील सुनावणी होईल, त्यावेळेस राज्य शासन आणि MPSC कडनं त्यांना म्हणणं मांडायला संधी देण्यात येणार आहे. अशा संदर्भातला हा काय प्रकरण आहे, केस आहे. अर्थात यामध्ये स्टँड घेण्यासारखं आहेच, बरोबर मुद्दा आहे. म्हणजे त्या अनुषंगाने बघितलं, संविधानात्मक बघितलं, न्यायाच्या दृष्टीने बघितलं तर यांनी घेतलेला, ह्या विद्यार्थ्यांनी घेतलेला स्टँड हा योग्य असणार आहे. बघूया याच्यावरती कोर्ट काय निर्णय घेतो, कोर्टाचा निर्णय हा अंतिम असेल. सो बऱ्याच विद्यार्थ्यांनी याबद्दल एक व्हिडिओ घ्या असं सांगितलं होतं. सो थोडक्यामध्ये मी सांगण्याचा प्रयत्न केला, तुम्हाला समजलं का मला कमेंटमध्ये कळवा. सिंपल स्वरूपात सांगण्याचा प्रयत्न केला आहे, कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि जाताना परत एकदा सांगतो, इग्नाइट अकॅडमीकडनं सगळ्या कोर्सेसवरती गुढीपाडव्यानिमित्त 20% ऑफ आहे. पहिल्या येणाऱ्या 500 विद्यार्थ्यांसाठी ऑफ आहे. त्यासाठी कोड वापरायचा आहे पाडवा नावाचा. इथे तुम्हाला जरी टेट बॅच दिसते पण सगळ्याच बॅचेस आहे, इग्नाइट अकॅडमीच्या सगळ्या बॅचेसवर 20% ऑफ आहे. सो आजच तुमचं ॲडमिशन फिक्स करा, आजच ॲडमिशन घेऊन टाका. काही शंका असेल तर तुम्ही आमच्या हेल्पलाईन नंबरला कॉल करू शकता किंवा डायरेक्टली ॲप डाउनलोड करून परचेस करू शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.